Maharashtra गुन्हेगारीचा अड्डा बनवण्याचं काम भाजप आणि या महायुतीच्या सरकारनं केलं. विरोधात बोलणारे आता स्वतःच त्यांचं सर्टिफिकेट देत आहेत. वॉशिंग मशीनमध्ये गेल्यानंतर आता त्यांना कोर्टाच्याही सर्टिफिकेटची गरज भासत नाही. त्यामुळे जे चक्की पिसिंग पिसिंग करायला निघालेले लोक आता त्यांच्याच बाजूला बसतात आहे. राजकारणातलं जे काही मूल्यमापन होतं ते महाराष्ट्रातलं भाजपनं संपुष्टात आणलेलं आहे. त्यामुळे कोण मंत्रिमंडळात येतं, कोण जातं हा काही आता आमच्यासाठी विषय राहिलेला नाही. जे मंत्री शेतकऱ्यांना कधी भिकारी म्हणतात, शेतकऱ्यांची कधी चेष्टा करतात आणि सातत्याने शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करतात. महागाई मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. त्यामुळे हे जे सरकार आहे ते मौज मस्ती करण्याकरिता लोकांनी निवडून दिलेलं नाही. महाराष्ट्र गुन्हेगारीचा अड्डा बनवण्याचं काम भाजप आणि या महायुतीच्या सरकारने केल्याचा आरोप नाना पटोले यांनी केलाय. धनंजय मुंडे यांची पुन्हा एकदा मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते यावर नाना पटोले बोलत होते.
बोलणारी लोक स्वतः सर्टिफिकेट देतात आजकाल. ते त्यांचा जवळ गेला की तो वॉशिंग मशीन मध्ये घुसला जातो, त्याला कोर्टाची गरज नाही. त्याच्यामुळे ही जी काही परिस्थिती आज आहे ती परिस्थिती जरा चक्की पिसिंग पिसिंग करायला निघालेले लोक आता ते जे गुन्हेगार आहेत त्यांच्याच बाजूला बसतात. त्यामुळे महाराष्ट्रातलं राजकीय जे काही मूल्यमापन होतं ते भाजपने महाराष्ट्रामध्ये संपुष्टात आणलेलं आहे. त्यामुळे कोण मंत्रिमंडळात येतो, कोण जाणार हा आम्हाला काय तो विषय राहिलेला नाही. जे मंत्री शेतकऱ्यांना कधी भिकारी म्हणतात, शेतकऱ्यांची चेष्टा करतात आणि सातत्यानं शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं पाप करतात. एकीकडे आपण पाहिलं असेल की बेरोजगारांची तीच अवस्था करून ठेवली, त्याचप्रमाणे महागाई इतकी आव्हाळ टेकवली की त्याचा काही आता अंदाजच राहिलेला नाही. त्यामुळे हे सरकार मौज मस्ती करण्यासाठी लोकांनी निवडून दिलेलं नाही. या सरकारला हे जनतेसाठी दिलेलं आहे, पण हे सरकार तसं वागत नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या असतील, सर्वसामान्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत, गुन्हेगारी प्रवृत्ती मोठ्या प्रमाणात वाढली आहे, ड्रग्जचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र हे गुन्हेगारीचा अड्डा बनवण्याचं काम या भाजप आणि महायुतीच्या सरकारने केलेलं आहे आणि लोकांमध्ये भयावह भयानक चीड या सरकारच्या विरोधात आपल्याला पाहायला मिळते.